Hindwi Swarajya news, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
मनमाड येथील चिमुकल्याचा पहिला रोजा पूर्ण. चिमुकल्याचे सर्वत्र कौतुक तथा परिसरातून अभिनंदनाचा वर्षाव. ईद हा मुस्लिम बांधवांचा सर्वात मोठा सण असून हा जगभरातील मुस्लिम धर्मीय लोक मोठ्या उत्साहाने साजरा करत असतात. रमजान महिन्यात संपूर्ण महिनाभर मुस्लिम बांधव रोजा म्हणजेच उपवास करतात. ईद हा बंधुभाव वाढविणारा सण आहे. इस्लाम धर्मात पवित्र मानला जाणाऱ्या रमजान महिन्याला सुरुवात झाली असून मनमाड येथील 6 वर्ष असलेला चिमुकला मोहित शेख याने उन्हाची कडक ताप असताना देखील अन्न पाणी न घेता जीवनातला पहिला रोजा पूर्ण केला आहे. इस्लाम धर्मात पवित्र रमजान या महिन्याला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झाले आहे. या महिन्यात सर्वच मुस्लिम समाज बांधव यांच्यावर रोजा फर्ज बंधनकारक असतो. या रमजान महिन्यामध्ये लहान ते मोठ्या व्यक्ती रोजा उपवास करतात. घरच्या पाल्यांचे रोजा उपवास पाहून लालसा निर्माण होते. मनमाड शहरातील पत्रकार अनिस शेख यांचा मुलगा मोहित शेख या 6 वर्षाच्या चिमुकल्याने कडक उन्हाळ्यात अन्न पाणी न घेता जीवनातला पहिला रोजा पूर्ण केला असून इस्लाम धर्मानुसार आपल्या आयुष्याला चांगल्या प्रकारे सुरुवात केली आहे. शहरातील 52 नंबर भागात मोहित शेख चिमुकल्याचे सर्वत्र कौतुक तथा अभिनंदन होत आहेत. Bureau report, Hindwi Swarajya news, Manmad.